नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PRIYANKAA Tech या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण BEd CET admit card कसं डाउनलोड करायचं हे पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण MAHCET 2025 admit card हे टाकून घेतल्यावर समोर साईट ओपन होईल. स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर साईट ओपन होईल. यामध्ये सर्वात राईट साईडला CET examination 2025-26 यावर क्लिक करायचं आहे. समोर टॅब ओपन होईल. यामध्ये साइन इन करायचं आहे. तुम्ही फॉर्म भरता वेळेस जो ईमेल टाकला होता आणि युजर नेम यूज केला होता तो टाकून साइन इन क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर समोर पेज ओपन होईल. यावर तुम्हाला CET registration, mock test, hall ticket, admit card हे दिसत आहे. तर सर्वात प्रथम आपण हॉल तिकीट admit card या टॅबवर क्लिक करून ओपन करायचे आहे. ही टॅब ओपन करत आहोत. त्यावर समोर टेक्निकल एज्युकेशन दिसल. स्क्रोल डाऊन करून खाली जायचं आहे. स्क्रोल डाऊन करून खाली आल्यावर समोर तुम्हाला MAH BEd general special CET 2025 ही टॅब दिसल. यावर क्लिक करून घ्या. क्लिक करून झाल्यावर समोर ही साईट ओपन होईल. यावर तुम्हाला डाउनलोड admit Card, तुमचं नाव आणि इथे डाउनलोड ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं admit Card डाउनलोड झालेलं असेल. हे अशा तऱ्हेने आपण CET BEdचं admit Card कसं डाउनलोड करायचं हे पाहिलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.